मधून भरला होता. आता तुमची काय भूमिका आहे?
आता असं आहे की भारतीय जनता पार्टीमधून मी युवती प्रमुख म्हणून काम करत होते. त्यानंतर मी असं मला आलेलं की मला आणि माझ्या भावाला, आम्हाला दोघांना तिकीट मिळणार बीजेपी कडून, पण काही कारणामुळे युती झाली, त्याच्यामुळे आम्हाला एकच तिकीट मिळालं. त्याच्यानंतर मी अपक्ष अर्ज भरला, तर मला असं वाटलेलं की एबी फॉर्म मधून माझं होऊन जाईल, पण तेही नाही झालं आणि मी उशिरा पोहोचले तिथे. त्याच्यामुळे माझं म्हणून त्यावेळी मी माघार घेता आलं नाही मला, तर आता माघार घेते.
आता तुम्ही काय करणार?
आता काय नाही, आता 15 तारखेला इलेक्शन आहेच, तर त्याच्यामध्ये आपले जे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार उभे आहेत, त्यांना माझा सपोर्ट असणार आहे. पूर्ण पॅनलमध्ये बीजेपी मधून, हा, महायुतीमध्ये जे उभे आहेत त्यांना माझा सपोर्ट असणार.
कल्याण पूर्वमध्ये प्रशस्त, आकर्षक, सुसज्ज हॉल, श्री बालाजी हॉल. डोहाळे जेवण, मुंज, नामकरण सोहळा, साखरपुडा, हळदी, लग्न आणि स्वागत समारंभ आणि कॉर्पोरेट इव्हेंट सुद्धा पॅकेजमध्ये सुविधा उपलब्ध.